ही जी संकल्पना आहे डी पी डी सीची त्याचा आम्ही जिल्ह्यात अकरा मॉल आहे जवळपास वीस कोटीचे जे मंजूर केलेले आहे त्यातलं एक आहे बहिणाबाई मठ जामनेर शहरात जे आपण बांधत आहोत जवळपास एक कोटीचे नियुक्त्याला गेलेले आहे त्याच्यात आपण खालच्या फ्लोरवर ग्राउंड फ्लोरवर मार्ट डी मार्ट सारखं एक बांधणार आहोत मॉल की जे ज्याच्यात बहिणा आमची बचत गट गटायऱ्यांचे वेगळे वेगळे वस्तू ठेवले जाणार आणि ऑर्गॅनिक असतात काय वस्तू काय वस्तू घरी बनलेली आहे केमिकल फ्री आहे प्रेझर्वेट फ्री आहे ते लोकांना एक वेगळं अडव्हानेज मिळेल त्याची वेगळी ओळख होईल म्हणून आपण त्याला खालच्या पातळीवर मार्ट करतोय मॉल करतोय आणि पहिल्या फ्लोअरवर आपण त्यांना एक छोटासा ऑफिस देतोय कारण की यांच्या बरेचसे अकाउंट बुक्स असतात मिटिंग्स असतात वगैरे वगैरे घ्यावे लागते आणि बाजूलाच एक छोटासा हॉटेलही करून देतोय कारण की यांचे जे काय पिठला भाकरी ढोकले जे काही पापड वगैरे हे बनवतात त्याची डिमांड खूप राहते लोकांमध्ये मग तोही राहील म्हणजे एकदम एक होलिस्टिक मॉडेल आपण यांच्या सशक्तीकरणासाठी डीपीडीसीने आणलंय मान्य जिल्हाधिकारी महोदय मान्य पालकमंत्री महोदय मान्य मंत्री महोदय सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली याची संकल्पना केली गेली आहे उद्दिष्ट एकच आहे आमच्या जेवढे बचत गट आहे त्यांचं सशक्तीकरण शंभर टक्के सगळ्या प्रत्येक दष्ट झालं पाहिजे